मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा.
मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण बिदालमध्ये आलेलो आहे. अनिकेत अशोक फडतरे अं, यांच्या दावणीला आलोय. बैलगाडी अं, संघटना अं, माझ्या मते मान तालुक्याचे अध्यक्ष आहेत आणि आज आपण त्यांच्या दावणीला आलो.
मान तालुका.
एक जातीवंत आपल्याला त्यांच्या दावणीला आल्यानंतर वळू बघायला भेटला. बैलगाडी क्षेत्रामध्ये बघा, अं, नुसती आपण बैलगाडी शर्यत म्हणून अं, चालणार नाही, तर या क्षेत्रामध्ये अं, वळू किंवा नैसर्गिक रेतन केलं जातं किंवा खिल्लार जोपासलं जातं. हे खिल्लार आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. यांच्याकडे जातीवंत वळू आहे, जसा शर्यतीला बी पळतो आणि अ, गायीच्या रेतनासाठी सुद्धा चालू आहे, असा एक वळू आहे. त्या वळूची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आलेलो आहे. मुलाखत चालू करण्याआधी आपण सर्वात प्रथम आहे ना बैल बघूया. अ, बैलाची मूर्ती आटोक्षरच आहे. आपण म्हणतो की बाबा माप बीप, परंतु शर्यतीच्या बैलांना जसं माप पाहिजे त्या मापाचा हा बैल आहे. अ, जास्त मोठा पण नाही आणि जास्त बारीक पण नाही. आपण मुलाखतीच्या माध्यमातून अ, हा बैल बघत आहोत. आणि सर्वात महत्वाची खास गोष्ट सांगायची म्हटलं तर आपण मुलाखत घ्यायला मगाशी आलो आणि बैल कॅमेऱ्यात व्हिडिओ काढायला सोडला आणि ब- जवळपास पाच सात किलोमीटर बैल पळून आलेला आहे. मालक बी ढेपाळ्यात आणि बैल बी ढेपाळ्याला आहे आता. अ, दादा नमस्ते.
नमस्ते.
प्रथम नाव सांगा.
माझं नाव अनिकेत अशोक फडतरे. मी तसा शेतकरी, पण मालगा मान तालुका बैलगाडा संघटनेचा अध्यक्ष.
हा. बरं, आता मला एक तर वय तुमचं कमी वाटतं, किती वय आहे?
हा, माझं वय आता तीस वर्ष चालू आहे.
मग एवढ्या कमी वयात अजून बी बैलगाडी मालक माण तालुक्यात असतील, पण तुम्हाला अध्यक्ष करण्यासारखं म्हणजे असं काय बघितलं तुमच्यात?
नाही, कसं होतं, थोडंफार आपले बैलवाल्या बैलवाल्यांशी संबंध आणि आपले पहिल्यापासून पूर्वीपासून आपल्याकडे बैल आहेत, म्हणजे बंदीच्या काळापासून आपण बैल जोपासतो आणि पोरा तिथल्या स्थानिक मुलांचं म्हणा, बैलगाडी मालकांचं प्रेम आपल्या म्हणून आपल्याला अध्यक्ष केलं.
हा. आणि आता असा व्यवसाय काय आपला मग?
माझं सध्या आर टी कन्सल्टन्सीचं काम चालतं, हा माझा मूळ व्यवसाय आहे.
आता हा बैल दिसतोय आपल्या समोर वळू म्हणून किंवा बै अनेक बिनजोड सुद्धा आहे, काय सांगताल याच्याविषयी?
हा वळू आपण खरसुंडीच्या बाजारातून घेतलेला, चार जाती असताना घेतलेला. तर माझे मित्र जे जगदाळे यांच्यापाशी याचा फोटो आलता, त्यांनी फोटो आल्यानंतर मला सांगितलं की असं असं मामा आहे, आपल्याला घ्यायचा का? तर मला बरं म्हणलं चालतं. पाठवल्यानंतर मी हा वळू ज्यावेळेस बघितला ऍक्च्युली, त्यावेळेस मी त्याला म्हणलो किती महिन्याची गाभण आहे, तर तो मला गाभ गाई नाहीये, वळू आहे. तर म्हणलो कसं कसं, तर मग म्हणले आपले एक मित्र आहेत त्यांच्याकडे आलेला आहे.
हम्म.
मग त्यांनी आम्हाला गणेश किरवे म्हणून आहेत, त्यांनी वीस हजार रुपयाला पोच आपल्याला इथं शिंगणापूरच्या मंदिरापाशी दिलता. तिथून मग ते शिंगणापूरचे प्रदीप हेंद्रे आणि पुजारी आहेत वैभव बडवे यांनी मग ते आपण इथं त्यांच्या इथं उतरवा, तिथून पूजन करून मग आपण घरी आणला.
फक्त वीस हजारात आलेला आहे.
वीस हजार रुपये आपल्या घरी आला.
हा.
आणल्यानंतर त्याला असं फारसं काय म्हणजे जे नैसर्गिक त्यांचं काय कळत नव्हतं, पण त्याला बैलगाडीचं पळण्या म्हणजे नेला तर तो एक टांग्याला एक नंबर पळाला. त्याच्यानंतर त्याने एक वीस बावीस बंदीच्या काळात वीस बावीस बिनजोड केलेत. बाहेरून पळतो, आतून पळतो, बाहेरून पळतो.
हम्म.
आणि ज्यावेळेस आपले मैदान चालू झालं त्यावेळेस गट वगैरे काढत होता, पण कसं झालं ओघाने परत नामांकित पळणारी चांगली चांगली आपल्याला बैल आले, त्यामुळे ह्याला आपण फक्त रेतनासाठी आता ठेवलेला आहे. आणि जास्तीत जास्त वासरं चालवायला किंवा असं थोडंसं कधीतरी काढतो बाहेर, नाही तर असा बाहेर नाही काढत.
आतापर्यंत किती गायींचं रेतन केलेलं आहे किंवा काय?
सर्वसाधारण आपल्याकडे म्हणजे ऑन रेकॉर्ड वहीला लिहिलेलं दोनशे सॉरी तीनशे सत्तेचाळीस गायी भरलेल्या आहेत, त्यातले दोनशे पंच्याऐंशी खोंड आहेत आणि बाकीच्या कालवडी आहेत.
म्हणजे असं रेकॉर्ड तुम्ही मेंटेन बी केलेलं?
रेकॉर्ड मेंटेन केलेला आहे आपण.
हा.
आणि एक सर्वसाधारण चाळीस टक्के आता इन ॲव्हरेज ह्याच्या पाठीमागे चाळीस टक्के पर्यंत कपिला पडलेले आहेत आपल्याकडे, म्हणजे हा कपिला आहे तर मग कपिला पडलेले आहेत.
आता पूर्ण कुठेच डाग नाही का बैलाला?
पूर्ण कुठेही डाग नाही, कुठेही कसंही चेक करावं. हा थोडासा तांबूस कलर आहे, पण तो कपिलात गौण होतो, कारण तो पांढरा कलर नाही, तर तो फिरता कलर आहे. आता उन्हाळ्या दिवसामुळे तो झाला, जर थंडीच्या दिवसात आला तर तुम्हाला मी जुने फोटो दाखवतो, काळा पडतो, मग पूर्ण ब्लॅक पडतो.
पूर्ण ब्लॅक.
आणि विशेष असा आहे की आताच्या काळात म्हणजे चालू स्थितीला सर्वसाधारण एक दहा बारा गायी वेल्या, त्यात फक्त एकाच गायीला पांढरा वासरू झाला. नाही तर म्हणजे आता कसं जुळल्यानंतर म्हणजे बऱ्याच जणांचं आपल्याला काही जास्त यातला नॉलेज नाही, पण जे वळवले त्यांचं म्हणाले जुळल्यानंतर वासर बैलावर पडायला चालू होतात, मग त्या हिशोबाने आता चालू झालेलं आहे बैलाची वाटचाल.
आता रेतनासाठी काय आपल्याकडे किती खर्च किंवा घरी जाताय किंवा कसं?
आपण जर घर घरी जायचं म्हणलं तर भाडं आणि दीड हजार रुपये घेतो, आणि जर हिथं आला तर हजार रुपयात आपण क- हे करतो.
हा, म्हणजे रेतनासाठी ते एक जागेवाला ते एक हजार रुपये मध्ये रेतन केलं जातं.
हा, आणि जर जायचं म्हणलं तर मग हजार, कारण मी आरटीच काम करतोय, मग मला जायला जमत नाही. हा किंवा ते आमचे नाना किंवा असं कोणतरी जातं, त्यामुळे त्यांच्या हजेरी देणं हे ब- स्वाभाविक आहे.
बरोबर आहे की एक माणूस असतोय त्याची हजेरी देणं.
हा.
अं, तत्पूर्वी अजून बाबा आता आरटीओचं काम करताय तुम्ही, परंतु हा असा खिल्लारचा वेगळा नाद कसा काय कधी बसून आहे?
हम्म. ते अं, दोन हजार सोळा सतराला आमच्याकडे दुष्काळ पडलेला, त्यावेळेस आपल्याला म्हणजे की आपल्याकडे खिल्लार गाई पहिल्यापासून असते, पण बैलाचा काय नाद नव्हता. मग ते जे जगदाळे किंवा बाबा बाबा मधने शरद ड्रायव्हर हे त्यावेळेस छावणीला आमच्या शेजारी गुरव होती त्यांची, मग ती वासरं घेऊन फे- फेरायला जायचे. मग त्यांच्या नादानं मी एक तिथं छावणीवर सतरा हजार रुपयाला वासरू विकत घेतलेलं बादल नावाचं. त्या वासरापासून मग ते नाद लागत गेला. मग त्या बादल नंतर तो बादल विकला, साहेब्या घेतला, साहेब्या मुंबईवाल्यांना विकून त्याच्या साठ्यावर तो शिवा आला, जो शिवा एकशे एकाहत्तर नावाने आज पळतो, जो सगळीकडे फेमस आहे, तो शिवा त्या साहेबाच्या साठ्यावरती आला. असं मग ते होत होत आलेले आहेत. मग ह्या ह्याच्यात पोटचा एक राहुल दादांच्या बी तुम्हाला मगाशी सांगितलं मी, जसं राहुल जगता राहुल जाधव आहेत, अं, ह्याचे पिंपरी चिंचवडचे नगराध्यक्ष, त्यांच्या दावणीला पण ह्याच्या व- पोटचा एक वासरू आहे.
हम्म. म्हणजे आता पळतेत बी चांगले.
पळतेत, हा पळतेत. आता ह्याचा जो पहिला पो म्हणजे पहिला पोरगा आहे तो बिदाल गावातच आहे, रा- सागर बोराटे यांच्याकडं माऊली नावानं चांगला पळतो. अं, आता प- म- आजच मायणीला मैदान झालं त्यावेळेस तो महाराज वायचा त्याला घेऊन कडन फायनलला मला वाटतं तीन नंबर केला.
नक्कीच. आणि आता बघा आपण अं, मी वळूची मुलाखत घ्यायला तर आलोय, परंतु अं, वळूच रेतन का करावं किंवा नैसर्गिक रेतन का करावं असं काय लोकांना सांगा. आजकाल सिमेंट बाबा शंभर दोनशे रुपयात
कसं होतंय माहितीये का, शंभर दोनशे रुपये सिमेंट भेटते, हजार रुपये वळू जातो. पण एक गोष्ट आहे नॅचरली ती नॅचरली, प्लस दुसरी गोष्ट, आज तुम्हाला हा काय आहे, बाप कोण आहे ते तुमच्या डोळ्यापुढे आहे. तुम्ही सिमेंट भरता त्याचा बाप कोण आहे ते तुम्हाला माहित नाही.
नाही, बरोबर.
सगळ्यात महत्वाचं काय, आणि त्याची पाहिजे त्याचा इतिहास जडणघडण तुम्हाला काहीच माहित नसते, काय केलं त्याने काय नाही. जर ह्याच्या जरी दहा टक्के जरी तुम्हाला वासरू झालं तरी ते तुमचं भविष्य घडवून जाऊ शकतं.
नक्कीच. म्हणजे आणि नसलं पण बिघडते सिमेंट मुळे, कुठला बैल भरला जातोय काय समजत नाही.
हा, पण काय काय माहित नसते. आता हीच गाय आहे पाठीमागची माझी, ह्या गायला त्या मी घेतलेल्या त्या मालकाने त्या डॉक्टरने सांगितलं खिलारचं सिमेंट आहे म्हणून, आणि ते निघालं अं, गिरचं.
हा हा,
मग ते मी अक्षरशः फुकट तरी शिवा दिलं ते गिरचं वासरू त्या गायच्या खालचं.
म्हणजे गिर झालं त्याला,
हा गिर झालं म्हणून दिलं. ती का आता ती वेली, तिला ती कालवड झाली की नाही, क्रॉस ब्रिडिंग होतंय मग
म्हणजे क्रॉस बिडिंग होतंय आपला, म्हणजे गोवंश नष्ट होण्याचे अं, दिशेने.
नसू दे. आणि असं काय नाही की माणसांचं म्हणणं आहे की खिलार दूध देत नाही, असं काय नाही, ऑन रेकॉर्ड आहे. आता माझ्या गायला पाच महिना वा पाचवा महिना आहे तरी गायचं वासरू मरून त्या पाचवा महिना असून वासरू मरून दोन लिटर दूध एका टायमिंगला देते गाय. आणि येल्यानंतर चॅलेंज देऊन आपण वासरू पिऊन अडीच लिटर एका दोन साडातून काढून देणार, अडीच ते तीन लिटर काढून
चार पाच लिटर गाय, पाच लिटरच्या वरतीच गाय देते.
चालतंय. मग दहा लिटर दूध गाय आपली पण देते.
मग खिलार दूध देत नाही अशी गैरसमज आहे, तिच्याकडे दुर्लक्ष केलं जातंय.
नाही तर असं गैरसमज आहे माणसाचा. दुर्लक्ष तुम्ही जोपा करत नाही त्यामुळे तुम्हाला दूध देत नाही.
हा, म्हणजे
म्हणजे गीर किंवा साहिवाल आणा आणा आणू ह्याच्या विरोधात मी बोलणार नाही, पण सांगतो मी स्वतः गीर पाळलेला, त्यापेक्षा मला ह्याचा अनुभव चांगला आलेला आहे.
मग आज जर तुम्ही दहा लिटर गाईच्या दुधाच्या हिशोबानं तसं गाईचं खिलारचं दूध म्हटलं तर प्लस मध्येच आहे, त्याच्या शेण गोमूत्रानं माणसाचं भरपूर.
प्लस माणस. आणि आज आता मी फक्त ती गाय कशासाठी घेतली, माझ्या बाळासाठी मी घेतलेली आहे.
हा,
की म्हणलो किती काय दूध देणार, तरी ती गाय दोन लिटर दूध देते वासरू पिऊन. म्हणजे सकाळचे दीड लिटर लिटर संध्याकाळचे लिटर असं देते वासरू पिऊन. जास्त दूध देत नाही, पण ते सुरू आपल्याला आल्यानंतर हळूहळू रुटीन.
आता तुम्ही सांगितलं की बाळासाठी घेतले, लोकांना काय केलं बा?
हा
आता जर्शीचं दूध, मी जर्शीच्या बी व्हिडिओ टाकतो, परंतु एक प्रकारचं विषच आहे.
हा कसं होतं, ए टू मिल्क हे कधीही शरीरासाठी चांगलं बाळाच्या, म्हणजे जे शुगरचं वगैरे जे पुढे जाऊन प्रमाण वाढतं हे फक्त ए वन मिल्क मुळेच होतं.
काय सांगसाल याचे?
त्यामुळे ए टू मिल्क हे कधीही चांगलं जर्शीचं.
ए वन मिल्क म्हणजे जर्शीचं, ए टू म्हणजे
आणि ए टू मिल्क म्हणजे देशी म्हणजे काव, म्हणजे जी जिला ही आहे वशिंड आहे, हंप आहे, तिचं ए टू मिल्क येतं.
वशिंड. हम्म, नक्कीच मित्रांनो, नुसताच बघा आपण म्हणतो बैल, मगाशी तुम्हाला मुलाखतीत म्हटलो की बैलगाडी शर्यत संघटनेचा अध्यक्ष बनवलं म्हणजे खिलार क्षेत्राविषयी आवड आहे, खिलार क्षेत्राविषयी नॉलेज आहे कमी वयात, म्हणूनच बैलगाडी क्षेत्र संघटनेचे अध्यक्ष माण तालुक्याचे केलेलं असेल त्यांना. अं, खरोखर धन्यवाद. त्याचबरोबर अजून कुठली कुठली जनावरे थोडीशी आम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला तर बरं होईल.
ही एक आपण आता आणलेली आहे गाय.
हा
ही गाय आपण गावातूनच खरेदी केलेली आहे.
हा,
त्या मालकाने सिमेंट भरलेलं होतं, आपण पण काय झालं आपल्याला गरज होती बाळासाठी म्हणून आपण घेतलेली आहे. आपल्या गायला आता पाचवा महिन्यामध्ये दूध बंद होण्यासाठी आपण घेतलेली आहे. मग ही सर्वसाधारण एक सव्वा सव्वा लिटर सकाळची संध्याकाळी सव्वा लिटर वासरू पिऊन ती तिला ती कालवड झालेली आहे. तिचा ते बच्चा आहे कालवडीचा, सिमेंट वरचाच आहे पण छान झालेला आहे. ही आपली सगुणा हो श्रीडी.
मगाशी बैल सुटून गेला होता त्यावेळेस बघा गायीनं लय उड्या मारल्या त्या.
ह्या गायचं वैशिष्ट्य असं आहे की आता ही जरा चौथ्या येतापासून जरा शांत आली, नाहीतर हे गाय तुम्ही म्हणताय ना तशी सातव्या महिन्यात गायीनं पहिल्या येतात असे इथं आपल्या ह्या वावरात ही डाळिंब होते, डाळिंबीतनं पळत आलते. आमची मम्मीचा आवाज आला असं पळत आले, असे चारी पाय वर करून शेपूट वर करून गाय उड्या मार सातव्या येतात आलते. ज्या माणसानं बघितली ती म्हणला माणूस गाभणच गाय नसेल. त्यानंतर एक दोन महिन्यातच गाय वेली पण म्हणजे त्यावेळेस ही होत. पण ही जर रेकॉर्ड आहे ही वासरू पिऊन मी अडीच तीन लिटर काढलेलं आहे, पण मी म्हणतो दोन लिटर तर डोळं दाखवून कधीच घे, चार लिटर म्हणजे असं वासरू पिऊन देते देते. आणि आता ही खराब का केली तर हिचं वासरू मेलं जरा आजारानं, आणि मग हे दूध पण द्यायला पाचवा महिना येईल आता.
नक्कीच. शर्यतीची आवड आता सध्या काय आहे आपल्याकडे? काय बैल आहेत?
आहेत की तो शिवा आहे, पण ते अक्षय जगदाळे म्हणजे ते असतो आपल्या मित्रांकडे, कारण माझ्या माझ्या उद्योगानं होत नाही आणि एवढाच आपण बैल हा बैल मारत नाही, आपल्याला काय करत नाही म्हणून हा ठेवलेला आहे.
हम्म.
आणि आता हे नवीन एक वासरू आणलेलं आहे मळवली, अं, माळशिरस तालुक्यातून मळवली म्हणून अतुल जाधव म्हणून म्हणजे माझे सख्खे मामाच आहेत, त्यांच्याकडून आणलेला आहे.
हम्म. हा. हा.
ह्याची खासियत एकच आहे की ते वासरू फार गरम आहे आणि एक अंडी वासरू आहे आपल्याला.
हम्म.
आप- माझा जो शिवा पळतो त्याच्या तो पण एक अंडी असल्यामुळे मी फक्त हे मामाला मागं लागून हे प- घेतलेलं आहे, पंचेचाळीस हजार रुपयाला खरेदी केलेलं आहे.
हा. हम्म. हा हा.
मी आता काल बेंद्राला पोरांनी जरा नेल्यामुळे ही पडापडी लागा लागी झालेली आहे वासराला जरा.
पंचवीस हजाराची खरेदी आहे का जाग्यावर का?
पंचेचाळीस पंचेचाळीस हजार रुपयाची.
पंचेचाळीस जाग्यावर.
हा हा
काय नक्की एवढं बघितलं त्यात अं, का बॉडी ट्रॅक?
वासराला एवढा पार आहे.
हा
तुम्हाला ते कालचा जर व्हिडिओ व्हिडिओ बघितले असते ना तुम्ही, आता ते काय झालं पोरांनी सगळं हे केलेलं आहे, इकडून सगळं लागून घेतलेलं आहे वासराला बेंद्राला.
हा हा. बेंद्राला.
हे सगळं बघा आलो स्प्रे मारलेले आहेत सगळे, आणि फेरा पण काढलेला आपण, तर वासरू हातात आणलेला आहे धरून, एक फेरा काढलेला आहे याला.
हा हा. हम्म.
आणि आमचे मित्र राहुल गोरेंना हे वासरू लय आवडलेलं आहे, त्यांनी दोन तीन वेळा दोन तीन वेळा तरी असं झालं की बाई आम्हाला हे वासरू द्या, पण त्यांना एकच आपण जॅक ह्या स- सांगायचं राहिलं, त्यांचा जो जॅक आहे, जोकर नाही जॅक, जो जॅक आहे तो ह्या गाईचा पोटचा वासरू आहे, ते त्यांना आपण दिलेलं आहे त्यावेळेस.
हा. हा हा. हा. हम्म.
आता त्यांचं म्हणणं हे द्यावं, पण आता हे आता आम्हीच घेतलेलं आहे विकत, त्याच्यामुळं जरा हे झालेलं आहे.
आ, आज नेमकं मुलाखतीच्या माध्यमातून आला इथं, वासरात काय तुम्हाला एवढं दिसतंय की तुम्ही त्यांना मागितलं?
वासराचा पारा लय जोरात आहे.
हम्म.
कारण बेंदूर होता, आठ जणांनी वासर धरलेलं, आठ जणाला पाडून वासरून निघून गेलं तिथनं.
हा. हा.
आणि त्याचा फेरा पण टाकलाय, त्याचा फेऱ्याला पळताना पाच दिसत नाही वासराला, एवढी त्या वासराला गती आता.
हम्म.
आणि निंबा कसा सरजा आहे का नाही, सेम त्या क्वालिटी वासरा आहे, म्हणजे शरीर हो सेम सेम सेम.
हम्म. नक्कीच सर्जा असाच दिसायचा लहानपणी.
पारा एवढा ना, तुम्ही खोंड सोडून बघा आणि कोणी पण एका माणसानं खोंडा एका जाळ्यात नेऊन दाखवावा, एवढा डेंजर खोंडा. म्हणजे तिथं शिंग असतील, म्हणजे एकदम जातीवंत खोंडा येऊ. तुम्ही व्यवस्थित बघा, म्हणजे शेपटाला बट बीट काय नाही नाही,
बाकी कुठं त्याला बट नाही, फक्त एक अंडी असल्यामुळे.
हम्म.
परंतु पारा लय खोंडाला या.